मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या घरातून एक जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये कॅप्टन पदासाठी टास्क घरात अक्षरशः धुमाकूळ घालणार आहे. या आठवड्यात बिग बॉसने घरातील सदस्यांना एक टास्क दिलेला आहे आणि टास्क असा आहे की काही सदस्यांची ग्रह दिशा ठरवणार आहेत तर काही सदस्यांची दशा ठरवणार आहेत. म्हणजेच कॅप्टन पदापर्यंत पोहोचण्यासाठी कोणाला पुढे जायचं आणि कोणाला अडचणीत आणायचं हेच या टास्कमध्ये ठरवलं जाणार आहे. आणि या टास्कमध्ये तनवी आणि विशाल यांचा जोरदार वाद पाहायला मिळतोय. प्रोमोमध्ये पाहायला मिळतोय की तन्वी थेट विशालचं नाव घेते आणि म्हणते, मी विशाल या ग्रहाला काढते कारण तो फक्त त्यांच्या टोळी मेंबर्सना सपोर्ट करतो. तर तन्वीचा हा आरोप ऐकल्यानंतर विशाल यावर उत्तर देताना दिसतोय की तुझ्यासारखं पाठीमागे बोलत नाही, मी तोंडावर बोलतो, समोर बोलतो. त्यानंतर तन्वी संतापलेली पाहायला मिळते आणि बोलते की तुमची फाटते म्हणून तुम्ही मला नॉमिनेट करता. त्यानंतर या सगळ्यावर रुचिताचा एक डायलॉग आपल्याला पाहायला मिळतोय की आता टोळी नाही, तुझ्या नशिबात पोळीच आहे, बस भाजत. तर मित्रांनो, एका प्रोमोमध्ये टोळीवाद, आरोप प्रत्यारोप आणि कॅप्टन टास्कचा हा ताप स्पष्ट दिसतोय. आता इकडे एक प्रश्न आहे की या टास्कमध्ये कोणाची दिशा बदलणार आणि कोणाची दशा होणार, कॅप्टन पदापर्यंत शेवटी कोण पोहोचणार, हे सगळं पाहण्यासाठी उद्याचा एपिसोड नक्कीच भन्नाट असणार आहे. तुमचं मत काय आहे, तन्वी बरोबर आहे की विशाल आणि रुचिताचा टोळीवरचा टोमणा, याबद्दल तुम्ही काय बोलाल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.